नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र जेलमध्ये शिवांगीला भेटायला आलेली असते. त्यानंतर मात्र आता ती दीपशिखाला भेटते आणि तिला सांगू लागते की माझं तुझ्याकडे महत्त्वाचं काम आहे. तेव्हा दीपशिखा म्हणते, काय काम आहे? तेव्हा ती सांगू लागते की मला आता संजीवनी काय करणार आहे त्यासाठी मला पुरावे हवे आहे. ती जे काही कोर्टात पुरावे मांडणार आहे ते तू मला सांगायचे. तेव्हा मात्र आता लगेचच ती तिच्याकडे आश्चर्याने बघते आणि हे ऐकून शिवांगीलाही खूप मोठा धक्का बसतो. पुढे अबोली म्हणते, त्या बदल्यात तुला वाटेल तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. तर आता लगेचच दीपशिखा म्हणते, हो का? मग मला या बदल्यात 5 लाख रुपये पाहिजे आणि तुझं काम होऊन जाईल. आणि आता मात्र शिवांगीला हे काय चाललं आहे हेच काही कळत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र त्या केसमध्ये अबोली आणि ॲडव्होकेट संजीवनी यांच्यामध्ये पुन्हा वाद सुरूच असतात आणि तेव्हा मात्र त्या दोघींच्या वादामध्ये शिवांगीला इतका त्रास होतो की ती जोरातच ओरडते आणि ती म्हणते, हो मीच केले आहे सगळे खून, मीच आहे वाघ. आणि असं म्हटल्यावर आता तिच्याकडे आश्चर्याने मात्र आता क्रिश बघू लागतो आणि अबोली सुद्धा शिवांगी असं म्हणून जोरात ओरडते. दुसरीकडे मात्र कोर्टामध्ये अबोली हे सांगण्याचा प्रयत्न करते की हे सगळं खोटं आहे आणि आता मात्र मी दीपशिखाला रंगेहात पकडण्यासाठी हे सगळं नाटक केलं होतं वगैरे ती सगळं सांगण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आता मात्र इकडं दीपशिखाने उलटीच चाल खेळलेली असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.